हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? तर हे पहा, सकाळचा टाईम आहे आणि मी त्रिशाला शिरा बनवून दिला आहे. आणि त्रिशाला जे आवडतं ना तेच आम्ही पण नाश्त्याला खाऊन घेतो, वेगळं काही करत नाही मी. तर ना त्रिशाला गोड वस्तू खूप आवडतात. तर हे ती खेळत आहे आणि तिच्या मागे मागे असं फिरून मला खासं खाऊ घालावं लागतं. तर आता ही संध्याकाळची क्लिप आहे, 4-5 वाजले असतील संध्याकाळचे. तर मी त्रिशाला फिरवत होती आणि हे पहा, हे आहे आमच्या घरासमोरचा व्ह्यू. तर आहे ना, हे पहा, माझे मिस्टर पण उभे आहेत. तर हे पण थोडं फिरवत होते त्रिशाला. आणि आज थोडं बाहेर पण जायचं आहे, थोडं भाजी वगैरे घ्यायची आहे आणि खूप दिवस झाले आम्ही फिरायला नाही गेलो होतो. तर मी बाहेर जाताना त्रिशासाठी सोबत मी कोणत्या वस्तू ठेवते ते सांगते तुम्हाला. हे पहा, त्रिशाच्या याच्यामध्ये बिस्किटं आणि थोडे खाऊ असतो आणि पाण्याचं सिप्पर, पाण्याची बाटली, माझी पर्स आणि त्रिशाचा रुमाल आणि एक डायपर. तर तुम्ही केव्हा पण लहान मुलांसोबत बाहेर जाणार ना, तर कमीत कमी एवढ्या तरी वस्तू घेऊन जा, कारण बाहेर फजिती खूप होते. कारण एकदा असं माझ्यासोबत झालं होतं, अंशू लहान होता तेव्हा. तर म्हणून मग त्रिशाला कुठे बाहेर नेताना मी या वस्तू घेऊन जाते. आणि ना थोडा 1, 2-3 तास, 2-2.5 तास तर लागूनच जातात आपल्याला, थोडं मार्केटमध्ये जातो तर.
लग जाएंगी इंजरी.
ए, दे, दे, दे.
मेरे को.
असं करायचं असतं का?